या बातम्यांचे प्रायोजक आहेत पुरुषोत्तम नारायण गाडगीळ jewellers.
An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar.
तुम्ही 84 वर्षाचे होणार, रिटायरमेंट घ्या. ठाकरे गटातून राष्ट्रवादीच्या वाटेवर असलेल्या के.पी. पाटलांना अजितदादांनी सुनावलं. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना माजी आमदार आणि सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत असलेल्या के.पी. पाटील यांना राजकारणातून निवृत्त होण्याचा सल्ला दिला. के.पी. पाटील हे आता पुन्हा एकदा अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं जवळपास निश्चित झालं. अशातच अजितदादा चंदगड येथे आले असता पाटील यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी अजित पवारांनी के.पी. पाटलांच्या वयाचा उल्लेख करत तुम्ही आता कुठेतरी थांबलं पाहिजे असं म्हटलं. अजित पवार म्हणाले की के.पी. पाटील, तुम्ही आता कुठेतरी थांबायला पाहिजे. 2029च्या विधानसभेपर्यंत तुम्ही 84 वर्षाचे होणार, त्यामुळे आता रिटायरमेंट घ्या आणि नवं नेतृत्व तयार करा. तर अजितदादांनी हा सल्ला देताना मेहुण्या पाहुण्यांमधील वादावर नाराजी व्यक्त केली. तुम्ही दोघंही भांडत बसता, याला काही अर्थ नाही. कुणीतरी माघार घेतली असती तर आज चित्र वेगळं दिसलं असतं, मात्र तसं न करता वाद घालत बसता, अशा शब्दात त्यांनी पाटील यांना सुनावलं. मात्र अजितदादांच्या या सल्ल्यानंतर के.पी. पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, हे सगळं इतरांना झेपलं पाहिजे म्हणून मी उभा आहे, पण मी जिल्हा बँकेमध्ये थांबलो आणि चिरंजीवला संधी दिली, असं स्पष्टीकरण के.पी. पाटलांनी दिलं. शरद पवारांची राष्ट्रवादी व्हाया ठाकरे, ठाकरे गट अजितदादांची राष्ट्रवादी असा प्रवास के.पी. पाटील यांनी केला आहे. माजी आमदार असलेले पाटील हे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर त्यांनी अजित पवारांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर लगेचच शरद पवार कोल्हापूर दौऱ्यावर येताच पाटील यांनी त्यांचंही स्वागत केलं. शिवाय तुम्ही कोणत्या गटाचे असं विचारतात त्यांनी मी पवार गटाचं असं उत्तर दिलं होतं. दरम्यान विधानसभेला राधानगरी भुदरगडची जागा महायुतीत शिंदेच्या शिवसेनेला जाताच के.पी. पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यानंतर आता ते पुन्हा एकदा अजितदादांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याचं निश्चित झालं आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.